सौ सुनंदा शरद खांडेकर, मुख्याध्यापिका, अनंतराव भिडे विद्यामंदिर मराठी माध्यम, इचलकरंजी यांना आदर्श क्रांतीज्योती राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रविवारी दिनांक 9 मार्च 2025 रोजी श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे समाज हितासाठी विविध क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या हजारो महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शैक्षणिक क्षेत्रामध्ये उज्ज्वल, उत्तुंग अशी भरारी घेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असलेले सौ सुनंदा शरद खांडेकर यांना आदर्श क्रांतीज्योती राज्यस्तरीय पुरस्कार प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने तसेच इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील सो अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सर्व दिग्गज असंख्य मान्यवरांनी पुरस्कार विजेते महिलांना भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी हजारो महिलांच्या उपस्थितीत एकच श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह टाळ्यांच्या गजरात दणाणून गेला होता, असं निदर्शनास आलं. यावेळी उपस्थित अमित खांडेकर, महेश खांडेकर, रमेश खांडेकर, राहुल खांडेकर, सौ उमा खांडेकर, सौ सुरेखा खांडेकर तसेच अनंतराव भिडे विद्यामंदिर मराठी माध्यम इचलकरंजी शाळेमधील सर्व शिक्षक, शिक्षिका व स्टाफ, कर्मचारी वृंद तसेच नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सौ सुनंदा शरद खांडेकर, मुख्याध्यापिका यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नियोजनबद्ध पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम हजारो महिलांच्या व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.